जिल्हाधिकारी अशोक काकडे अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना निवेदन विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुणी हल्ल्याबाबत आरोपीवर गंभीर कारवाई व्हावी सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी बुधवारी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना निवेदन दिले यावेळी खुणी हल्ला प्रकरणी आरोपीवर पत्रकारांच्या हत्येचा प्रयत्न आणि संगणमताने कट कार्यालयातील महिला सहकार्यांशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात ते व्हावेत आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंद व्हावा व तपास उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे सोपवावा शस्त्रे कपडे अंगावरील जखमा डॉक्टर अहवाल सी सी टी व्ही फुटेज या सर्वांचा तपासात वैज्ञानिक पद्धतीने वापर करून पुरावे भक्कम करण्यात यावेत आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा मोका झोपडपट्टी कायदा आणि त्यांच्यापासून शहराला आणि सामान्य जनता व्यापारी गंभीर स्वरूपाचा धोका असल्याने त्यांच्यावर किमान एक वर्ष कारागृहात स्थानबद्ध करण्याची कारवाई करावी त्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावेत विटा परिसरातील गुन्हेगारी विरोधात मोहीम हाती घेण्यात यावी त्यासाठी जिल्ह्याचे एक पथक नेमण्यात यावे आणि लोकांच्या मनातील भीती दूर करावी त्याबद्दल यंत्रणेने कोणाचाही दबाव घेऊ नये विटा पोलीस ठाण्याची प्रतिमा सातत्याने घडणारे खून अपहरण मारहाणीच्या घटना परागंदा आरोपी न सापडणे ब्लॉक्स प्रकरण यामुळे डागाळी आहे त्याबाबतचा योग्य बंदोबस्त आपण आपल्या पातळीवर गंभीरपणे करावा अशा मागण्यावेळी करण्यात आल्या